रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 206. अमंगळवाणी नये आईको ते कानी, जो हे दूषी हरीची कथा, त्यासी क्षयरोग व्यथा. याती वर्ण श्रेष्ठ परितो चांडाळ पापिष्ठ, तुका म्हणे पाप माय न आवडे ज्या बाप. ती अमंगळवाणी कानाने ऐकू नये की ज्या वाणीने हरिकथेला दोष दिले जातात. जो हरिकथेला दोष देतो त्यास क्षयरोगाचे दुःख प्राप्त होते. एखादा मनुष्य वर्णाने जातीने श्रेष्ठ असला तरीसुद्धा हरिकथेला दोष देत असेल तर तो पापी चांडाळ समजावा. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यास हरिकथारूपी आई आणि विठ्ठलरूपी बाप आवडत नाही तो पापी आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.